ही आहे आमची लांजा गव्हाणे कोलदे साडेसातची बस. ती आता आले, त्याने आता लांजात जाणार कामावर. दुकान उघडलं आणि पहिला आधी ब्लोअर मारून घेतला. तेवढ्यात आमचे हारवाले दादा आलेच होते. लगेच त्यांच्याकडून हार पण घेतला. लगेच हार घालून घेतला आणि उदबत्ती लावली. रजिस्टर उघडून बघितलं तर एक जॉब आलेला होता, लिहून ठेवलेला होता. तो लगेच टेबलावर घेतला आणि कामाला सुरुवात. सगळी कामं झाली होती आणि साडेबारा वाजले होते, तर निघालो कांट्यात. हे आहे लक्ष्मीकेशव देवस्थान मंदिर कांटे. इथे आजपासून उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि मी आत्ता दुपारी इथे पवमान म्हणण्यासाठी आलेलो आहे आणि आता इथे सगळी तयारी झालेली आहे. संध्याकाळी उत्सवाला आज सुरुवात होईल. हे तिथेच बाजूला एक शंकराचं मंदिर आहे, जिथे बाहेर नंदी, त्याच्यानंतर गणपती आणि स्वामी समर्थ असे आहेत आणि आतमध्ये शंकराची पिंडी आहे. पूजा झालेली आहे आणि देव सजवलेला आहे. लगेचच पवमानाला सुरुवात केली. पवमान म्हणून झाल्यानंतर आवरलं, सीमा काकूकडे जाऊन जेवलो आणि आता परत कामावर निघालो. हे आहे लांजा मार्केट. इथे लांजाच्या ब्रिजचं काम चालू आहे, बघू शकताय गर्डर ठेवण्याचं काम चालू आहे. दुपारी कांट्यात जायचं असल्याने गाडी ठेवली आणि बसने घरी आलो. आठ वाजता जेवलो आणि आवरून घेतलं. साडेआठला निघायचं ठरलं होतं, त्याप्रमाणे वरती आलो तोच अनिल काकांची गाडी समोरून आलीच. होय, गाडीत बसलो तो लगेच अनिल काकांच्या आणि त्यांच्या नातवाच्या गप्पा सुरू झाल्या.
मोठ्यान कुठे चालवतो? अरे, रस्त्याचं वळण म्हटल्यावर हे करायला पाहिजे ना, बेरिंग त्या मानाने फिरवायला पाहिजे ना.
नातू त्यांना सांगत होता गाडी कशी चालवायची.
हा, हळूहळू कसा मोठ्यान फिरवतोय?
आमचे परममित्र वरद नेवाळकर यांनी हा केलेला रस्ता. हा जर रस्ता केला नसता त्यांनी तर आम्हाला एक तास लांजा मार्गे जायला लागला असता, पण त्यांनी रस्ता केल्यामुळे आम्हाला दहा मिनिटात कोलद्यातून कांट्यातल्या देवळामध्ये उत्सवाला जाता आलं. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
होते. हा, पण ते बसले.
हा रस्ता आमचे वरद नेवाळकर आणि कांट्यातील ग्रामस्थ यांनी मिळून बनवलेला आहे. बघा कसा रस्ता आहे. चांगला केलाय, चांगला केलेला आहे.
हम्म? अरे पाणी जास्त नाहीये वर.
शेवटला आहे म्हणाला.
म्हणजे म्हणजे
नेवाळकर यांचे जाहीर आभार मानायला लागणार देवळात.
हे काय चांगलं केलंय. लक्ष्मीकांत महाराज की.
मस्त केलाय बाबा.
हम्म? काय चांगला केलाय, फक्त लोड पाहिजे गाडीचा.
चांगलाच केलाय.
पण देवळात आलो. कुठे आलो?
गजू काकूंकडे.
मी देवळामध्ये आलोय. सुंदर असं देऊळ सजवलेलं आहे, लाइटिंग वगैरे अप्रतिम केलेलं आहे. आपण अरे रोहित काका म्हण म्हण म्हण.
आमच्या इकडे आवाज नाही.
ए चिकन्या, हा तुझं हे चालू आहे. देवळामध्ये आलेलो आहे. आता सर्वजण जमले की थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होईल. हे बघ गजू काका, हे बघ हाक मार.
नाही, जरासं इकडच्या तोंडात आहे.
होय.
किती एवढं एवढं असेल.
ए त्याला सोड. अगस्त्य हॅलो.
हे तुम्ही
ॐ नमो भगवते वासुदेवाय. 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 ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ती झाल्यानंतर थोडा वेळ सगळ्यांनी मिळून जप केला आणि लगेच बुवा आले होते, त्यामुळे कीर्तनाला सुरुवात.
जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.
धीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वारि वाचा, गमू पंथ अनंतया राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. आ आ आ रामा हो जय रामा, जय रामा, रामा हो जय रामा, जय रामा, रामा हो जय रामा. यो जातो हृदं शतमं क्षितितले संबोधयन् सज्जनान् ग्रंथयोरचनं सुपुण्यजनकं श्रीदासबोधान्. यत्कीर्त्या पठनेन सर्वविदुषा स्वान्तापहारि सदा सूयं मुक्तिमोक्षितं विजयते श्रीरामदासो. मला वाटते अंतरित्वावसावे तुझ्या दासबोधाचे तुला बोधवावे, अपत्या परी पावनी प्रेमग्रासा महाराजा सद्गुरु रामदासा. काची संध्या काची दुंकर निशाया प्रज्ञा दटते रंजन श्री रघुवरबाबा श्री वेदान वाक्शास्त्र उपाधि साध्या वासुदेवस्य मूलमिति प्रणता ज्ञान संदोह ध्वांत ध्वंसनकर्म राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
ओ रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
तो आले नाही. श्रीलंका, श्रीलंका.
योगिया दुर्लभ दुर्लभ योगिया दुर्लभ दुर्लभ योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, तो म्या देखिला साजनी, तो म्या देखिला साजनी. आ योगिया दुर्लभ योगिया दुर्लभ दुर्लभ योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, तो म्या देखिला.
श्री राम जय राम जय जय राम.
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 श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
थंडीमुळे कडकडीत चहा प्यायलो.
गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया.
गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया.
गौरीच्या नंदना मोरया.
गौरीच्या नंदना मोरया.
गौरीच्या नंदना मोरया.
गौरीच्या नंदना मोरया. शंभूच्या नंदना मोरया. गावा हो गणराज गजानन, गावा हो गणराज गजानन, गावा हो गणराज गजानन. राज गजानन देव गजानन, राज गजानन देव गजानन.
मंगलमूर्ती तू मोरया, पावरे गणराया. मंगलमूर्ती तू मोरया, पावरे गणराया.
मंगलमूर्ती तू मोरया, पावरे गणराया. मंगलमूर्ती तू मोरया, पावरे गणराया. आता भोवतीला सुरुवात.
मूषक वाहन गजवदना, मूषक वाहन गजवदना,
मूषक वाहन गजवदना, मूषक वाहन गजवदना,
मूषक वाहन गजवदना, मूषक वाहन गजवदना,
मूषक वाहन गजवदना, मूषक वाहन गजवदना.
हे दुसरं
सकल दुरित गणाशना, सकल दुरित गणाशना.
सकल दुरित गणाशना,
सकल दुरित गणाशना, सकल दुरित गणाशना. गणाधिपा शिवनंदना, गणाधिपा शिवनंदना. गणाधिपा शिवनंदना, गणाधिपा शिवनंदना. योगी मुनी जन मन रमणा, योगी मुनी जन मन रमणा. योगी मुनी जन मन रमणा, योगी मुनी जन मन रमणा. मूषक वाहन गजवदना, मूषक वाहन गजवदना. सकल दुरित गणा. फुले वेचिता भरू दर्यासी आला, फुले वेचिता भरू दर्यासी आला. फुले वेचिता भरू दर्यासी आला, फुले वेचिता भरू दर्यासी आला. फुलला फुलला मोगरा फुलला, फुलला फुलला मोगरा फुलला.
श्री भोवती स्वरूप जोगळेकर यांनी सांगितले.
गजानन पाय वंदाया, गजानन पाय वंदाया.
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 तुझ्या व्यवसाय तो वाया, तुझ्या व्यवसाय तो वाया.
तुझा व्यवसाय तो वाया, तुझा व्यवसाय तो वाया.
तुझ्या व्यवसाय तो वाया, तुझ्या व्यवसाय तो वाया.
तुझा व्यवसाय तो वाया, तुझा व्यवसाय तो वाया.
जुने बरवे दिवस गेले, जुने बरवे दिवस गेले,
जुने बरवे दिवस गेले, जुने बरवे दिवस गेले,
पुढे आता कठीण आले, पुढे आता कठीण आले,
पुढे आता कठीण आले.
अहो लोका करा धंदा, अहो लोका करा धंदा,
अहो लोका करा धंदा, अहो लोका करा धंदा,
अहो लोका करा धंदा, अहो लोका करा धंदा,
अहो लोका करा धंदा, अहो लोका करा धंदा.
सोडून द्या फुकट गमजा, सोडून द्या फुकट गमजा,
सोडून द्या या फुकट गमजा, सोडून द्या या फुकट गमजा,
सोडून या फुकट गमजा, सोडून या फुकट गमजा,
सोडून या फुकट गमजा, सोडून या फुकट गमजा.
मला पंढरी
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे,
डोळे भरुनी देवाला पाहू दे,
डोळे भरून देवाला पाहू दे,
डोळे भरुनी देवाला पाहू दे,
डोळे भरून देवाला पाहू दे.
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे.
विठोबाला वाहिला बुका,
विठोबाला वाहिला बुका,
विठोबाला वाहिला बुका,
विठोबाला वाहिला बुका.
भजन करीना तो एक मुका,
भजन करीना तो एक मुका,
भजन करीना तो एक मुका,
भजन करीना तो एक मुका.
विठोबाला वाहिला बुका,
विठोबाला वाहिला बुका,
विठोबाला वाहिला बुका,
विठोबाला वाहिला बुका.
भजन करीना तो एक
भजन करीना तो एक मुका,
भजन करीना तो एक मुका,
भजन करीना तो एक मुका.
सावळ्या
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे.
डोळे भरुनी देवाला पाहू दे,
डोळे भरून देवाला पाहू दे,
डोळे भरुनी देवाला पाहू दे,
डोळे भरून देवाला पाहू दे.
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावळ्या हरी तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा. हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. संत संग ते का सदा
प्रदक्षिणा करुणी देव बापे वाहिला.
श्रीरंगात्मज विठ्ठल.
हरी तुम्ही चला हो मंदिरा घालीती पंतवारा. हरी तुम्ही चला हो मंदिरा घालीती पंतवारा. हरी तुम्ही चला हो मंदिरा घालीती पंतवारा.
विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.
राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो.